नमस्कार. आजपासून मूग नक्षत्राला सुरुवात. मूग नक्षत्रात पाऊस वाढणार. काय आहे सविस्तर अपडेट जाणून घेण्याआधी यापूर्वी आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन प्रेस करा. 2 दिवसासह सोलापूरसह मध्य महाराष्ट्रात पावसाचे आगमन होण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. मागील वर्षात यंदा मान्सूनचे आगमन 18 दिवस आधीच लवकर झाले आहे. तर मान्सूनपूर्व पावसाने बरसायला सुरुवात केली आहे. मूग नक्षत्रात पावसाला सुरुवात होतानाच वातावरणात बदल होताना तापमान घसरले. आज 7 जूनपासून बळीराजा पाऊस आल्यानंतर ओल्यानुसार पेरणीला सुरुवात करतो. 7 जून ते 20 जून दरम्यान झालेल्या पेरणीतून कमी रोगराई, उत्पादन अधिक असा अनुभव असतो. त्यासाठी कुठल्याही नक्षत्रावर पाऊस कसा बरसणार याचा अंदाज त्या नक्षत्राच्या वाहनावरून बांधला जातो. मूग वाहन कोला अल्पही पाऊस. शुक्रवारपासून दिनांक 7 जून सूर्यमुख नक्षत्रात प्रवेश करीत आहे. त्याचे वाहन कोला आहे. प्रवेशवेळी कुंभ लग्न विरोधित आहे. या नक्षत्रात अल्प स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. शेवटच्या टप्प्यात चांगल्या पावसाचा योग आहे. दिनांक 7, 8, 11, 12, 18, 19 जून रोजी चांगला पाऊस होण्याची शक्यता आहे. तर या वाहनात पावसाची चांगली आतुरता आहे आणि चांगलाच पाऊस पडणार आहे. मात्र सूचना, पाऊस खंडित वाहन कोला मग नक्षत्रात पावसाला सुरुवातच झाली आहे. तर आता या मूग नक्षत्रात पावसाचा जोर हा वाढत जाणार आहे आणि बऱ्याच ठिकाणी हा मध्यम तर काही ठिकाणी पेरणीयोग्य पाऊस पडणार आहे. पण या पावसात पेरणी योग्य नाही, कारण हा पाऊस 10 जून नंतर उघडणार आहे. त्यानंतर 18 जूनपासून मान्सून पूर्व पावसाचा जोर धरणार आहे. तर काय कोणत्या जिल्ह्यात पाऊस पडणार आहे याचा अंदाज जाणून घेऊयात. सांगली तसेच सोलापूर, कोल्हापूर तसेच जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, लातूर, नांदेड, हिंगोली आणि विदर्भातील अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा, सोलापूर, धाराशिव या जिल्ह्यात ढगांच्या गडगडाटासह आणि विजांच्या कडकडासह जोरदार पावसाची शक्यता आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.